या सगळ्या घटनांना कोणीही जबाबदार असो, मात्र यात नाहक बळी हा मुंबईकरांचाच प्रत्येक वेळी जातो आणि आता ह्या अशा दुर्घटनानंतर मात्र मुंबईकरांमध्ये प्रचंड संताप आहे.
कारण 2 वर्षात या 3 अशा पूल दुर्घटना घडल्यात आणि तीनही रेल्वेच्या पुलांमुळे झाल्यात.
हे तीनही पूल रेल्वे आणि महापालिकेच्या संयुक्त जबाबदारीचे आहेत.
पण दोघेही मात्र एकमेकांवर जबाबदारी ढकलतायत. महापालिकेत शिवसेनेची सत्ता आहे, पण uddhav thackeray याबद्दल काहीच बोलत नाहीयेत.
उलट आज ते आणि म्हणजे खरं तर मुख्यमंत्री आणि ते लोकसभा निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी अमरावतीमध्ये जाणार आहेत.
त्यामुळे मुंबईत ही परिस्थिती आहे, मुंबईत एवढा संताप आहे, लोकांना राग आलेला आहे आणि असं असतानाही हे दोनही नेते विदर्भातल्या लोकांकडे आमच्या युतीला मत द्या असं आवाहन करणार आहेत. त्यामुळे हे किती संतापजनक आहे हे खरंच म्हणजे काय म्हणायचं यावर तेच कळत नाहीये.
खरंय.
कारण एकीकडे मुंबईकरांचे असे नाहक बळी जात आहेत आणि दुसरीकडे आमच्या युतीला मत द्या असं या नेत्यांकडून सांगितलं जात आहे. लोकांचे रक्षण करणारे हे नेते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.